आज मी मस्त असा बेत बनवला आहे, तो म्हणजे सोया किमा पाव किंवा सोया किमा मसाला. तर सोया किमा मसाला बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला एका कढईमध्ये मी पाणी गरम व्हायला ठेवते आहे. यामध्ये आपल्याला सोया चंक्स थोडेसे शिजवून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे जास्ती वेळ असेल किंवा खूप वेळाने तुम्ही जर सोया किमा बनवणार असाल तर अगोदर थंड पाण्यामध्ये या सोया चंक्स भिजत घातल्यात तरी चालेल. मी हे पटकन बनवते त्यामुळे हे थोडं शिजवून घेते, म्हणजे लगेचच होईल. हे पाण्यामध्ये थोडं शिजवून घ्यायचं. शिजल्यानंतर हे भिजल्यानंतर थोडेसे अजून साईजमध्ये मोठे होतात. हे शिजत आहेत तोपर्यंत इथे मी मसाल्याची तयारी करून घेते. दोन एकदम मोठ्या साईजचे असे मी इथे कांदे घेतलेले आहेत, एकदम बारीक बारीक असे कट करून घ्यायचे आहेत. तर त्याआधी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत कांदा, टोमॅटो जे काही असेल ते. इथे लगेचच सोया चंक्स छान असे शिजलेले आहेत. हे आपल्याला एका गाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत थंड होण्यासाठी. या सोया चंक्सवरती आपल्याला थोडंसं थंड पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे हे थंड होईल. नंतर हे आपल्याला बारीक करायचं आहे. आता हे थोडं पाणी निथळण्यासाठी मी बाजूला ठेवते. तोपर्यंत दोन कांदे एकदम बारीक बारीक असे मी इथे कट करून घेतलेत. टोमॅटो मोठा मोठाच कट करून घेतला आहे. आता सोया चंक्स छान असे थंड झालेत. ह्यातलं आपल्याला पाणी पिळून काढायचं आहे अशा पद्धतीने हाताने आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. एका वेळेला हे पूर्ण सगळे सोया चंक्स बारीक होणार नाही, त्यामुळे दोन वेळेला मी हे बारीक करून घेते. मिक्सर चालू बंद चालू बंद करत आपल्याला हे छान असे बारीक करून घ्यायचे. हे या पद्धतीने हे मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि अजून थोडेसे शिल्लक राहिलेत ते देखील मिक्सरला फिरवून घेते. या बारीक केलेल्या सोया चंक्समध्ये दोन मोठे चमचे दही घालायचं आहे, अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे असं मॅरिनेशन या सोया चंक्सला केल्यामुळे मस्त अशी या सोया किमाला चव येते. आता हे आपल्याला बाजूला ठेवायचं आहे बाकीची तयारी होईपर्यंत. जो टोमॅटो आपण मोठा मोठा कट करून घेतला होता त्याची मी पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता कढई गरम व्हायला ठेवते. यामध्ये तीन चमचे तेल घालायचं आहे. सोया किमा थोडासा चमचमीत असतो, थोडंसं जास्तीचं तेल मी यामध्ये घातलं आहे. अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घातलेत. हे छान तडतडलं की त्यामध्ये एक तमालपत्र घालायचं आहे आणि बारीक कट केलेले दोन मोठे कांदे यामध्ये घालायचे आहेत. कांदा यामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे हाय हीटवरती, याचा कलर बदलेपर्यंत. कांद्याचा इथे कलर बदलला आहे, मस्त असा गोल्डन कलर आला आहे. यामध्ये एका टोमॅटोची पेस्ट घालायची आहे. ही टोमॅटोची पेस्ट देखील यामध्ये आपल्याला छान अशी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे.
हे छान असं आता भाजलं गेलं आहे, सगळं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये बाकीचे मसाले घालायचे आहेत. एक ते दीड चमचा लाल तिखट घालायचं आहे. तिखट आपण सोया किमाचं जे मॅरिनेशन केलं आहे त्यामध्ये पण अर्धा चमचा घातलेला आहे. एक चमचा गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाला घरगुती बनवलेला आहे, अजून कुठलाही यामध्ये वेगळा मसाला घालण्याची गरज नाही आहे. मस्त अशी या गरम मसाल्याची टेस्ट आहे. आता हे सगळं छान असं तेल सुटेपर्यंत मी इथे परतून घेतलं आहे. यामध्ये आता एक ग्लास गरम पाणी घालायचं आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. जे मॅरिनेशन केलेला सोया किमा आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. हे सगळं आता आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅसची हीट मी अजूनही हाय हीटवरतीच ठेवली आहे. हे सगळं यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडीशी कसुरी मेथी हातावरती चोळून यामध्ये घालायची आहे. हे सगळं मिक्स करून घेते मी आता. बऱ्याचदा मी वेगळ्या वेगळ्या ब्रँडचे किंवा वेगळ्या वेगळ्या ठिकाणावरून सोया चंक्स आणून बघितले. प्रत्येक ठिकाणच्या सोया चंक्सची चव एकसारखीच असेल किंवा चांगलीच असेल असं नाही. काही ठिकाणचे सोया चंक्स अजिबात चांगले नाहीत, त्याची चव अजिबात चांगली लागत नाही. ती कशीही भाजी बनवा अजिबात चांगली होत नाही. असा काही अनुभव तुम्हाला आला आहे का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पाच मिनिटे लो हीटवरती मी हे शिजवून घेतले. सोया किमा आता आपला मस्त चमचमीत असा तयार झाला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये फ्रोझन मटार देखील घालू शकता. मला आवडत नाहीत त्यामुळे मी ते घातलेले नाही आहेत. इथे आता सोया किमा तयार झाला आहे, मी ते बाजूला ठेवते. याच्यासोबत खाण्यासाठी मस्त असं आता आपण बटरमध्ये पाव भाजून घेतोय. तवा मी इथे गरम व्हायला ठेवला आहे. पाव मधून कट करून घ्यायचा आहे. तव्यामध्ये बटर घालायचं आहे. थोडीशी कोथिंबीर आणि अगदी चिमटभर लाल तिखट घालून हे सगळं मिक्स करायचं आणि मस्त असा दोन्ही बाजूनी पाव भाजून घ्यायचा आहे. सोया चंक्स खाण्यासाठी अतिशय पौष्टिक आहेत. मग असं काहीतरी बनवून दिलं की सगळेच आवडीने फस्त करतात. मस्त असा पाव भाजून घेतलाय. आता किम्यावरती आपल्याला एक फोडणी घालायची आहे. त्यासाठी तेल गरम करून घ्यायचं आहे. उभा लांब कट केलेला लसूणच्या पाकळ्या पाच सहा घातलेल्या आहेत मी. याचा थोडासा कलर बदलला की अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आणि पटकन ही फोडणी यामध्ये घालायची आहे. लाल तिखट करपून न देता वरून बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची. मस्त चमचमीत असा हा आजचा आपला किमा मसाला पावचा बेत तयार आहे. तुम्ही पण बनवून मला कमेंट करून सांगा की कसा झाला ते. कशी वाटली आजची चमचमीत ही recipe मला नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि Subscribe नक्की करा. परत भेटू अशाच एका मस्त आणि खास मेन्यूमध्ये. धन्यवाद.